नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या पोल्ट्री फार्मवर आले असता आपल्याला एक प्रश्न पडला आणि एक मेसेज पण आलं होतं. आपण त्याच्यावर विचार करून आपण आता आज हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचं एकच आहे की बाबा तुम्ही पोल्ट्री फार्म चालू करत असताना तुमच्यामध्ये काय काय गुण पाहिजेत किंवा काय काय म्हणजे असे स्किल पाहिजेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर मित्रांनो, पहिली स्किल म्हणजे पोल्ट्री फार्म चालू करत असताना सगळ्यात पहिल्यांदा स्किल आपल्याला जे शिकायची आहे ती म्हणजे ऑब्झर्वेशन स्किल, म्हणजे निरीक्षण कौशल्य. तर मित्रांनो, निरीक्षण कौशल्य म्हणजे आपण जेव्हा आता एखाद्या पोल्ट्री फार्म चालू केला, आपण मोठ्या पक्षांपासून सुरुवात करतो किंवा छोट्या पक्ष्यांपासून, कोणत्याही पक्ष्यांपासून आपण सुरुवात केली असता त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन स्किल पाहिजेतच. ती कशासाठी म्हणजे की आपण जो पक्षी आणला तो बरोबर चारा खात आहे की नाही आहे, दाना खात आहे नाही आहे, किंवा बाबा सुस्त बसला आहे की काय आहे, त्याच्यावरून आपल्याला म्हणजे ते ओळखता आल्या पाहिजे. सुस्त बसला आहे तर काऊन बसलेला आहे तो, त्यांना म्हणजे काही व्हायरल आहे की बाबा काही म्हणजे आजार झाले आहे किंवा बाबा नवीन असल्यामुळे तो दाना खात नाही आहे, हे आपल्याला ओळखता आले पाहिजे. तर त्यासाठी म्हणून ऑब्झर्वेशन स्किल ही खूप महत्त्वाची असते. आणि दुसरी म्हणजे दुसरा गुण म्हणजे मॅनेजमेंट. आता मॅनेजमेंट म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे मॅनेजमेंट काय असते, पण आपण एक सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यांना वेळेवर दाना देणे, वेळेवर त्यांना पाणी देणे, वेळेवर त्यांना मेडिसिन देणे, वेळेवर त्यांना म्हणजे मोकळ्या जागेत सोडणे, वेळेवर त्यांना शेडमध्ये त्यांना झाकून ठेवणे, ही मॅनेजमेंटमध्ये येत असते. पण त्याच्यापेक्षा मेन मॅनेजमेंट म्हणजे काय असते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, मॅनेजमेंट म्हणजे रोज रोज एक आपण एक नोंदवही म्हणून एक वही ठेवायची आपल्याजवळ आणि त्याच्यामध्ये लिहून ठेवायचे काय की आज किती पक्षी होते, किती छोटे पिल्ले होते, किती अंडे होते, सकाळच्या टायमाला लिहून ठेवायचे, सायंकाळच्या टायमाला पण लिहून ठेवायचे, किती पक्षी आजारी झाले, किती पक्षी मरण पावले, किती तंदुरुस्त आहेत, किती अंडे होते सकाळी, किती आता अंडे आहेत, ही ते लिहून ठेवायचे. त्यांच्या खाद्य नियोजन पाहायचं, आज खाद्य किती पक्ष्यांमागे आपलं किती खाद्य गेले, खाद्य जास्त गेलं की कमी गेलं, हे आपण नोंदवहीमध्ये लिहून ठेवले पाहिजेत.
आणि मेन म्हणजे त्यांना मेडिसिनची पण नोंद झालेली पाहिजे. आज मेडिसिन दिला की नाही दिला आणि किती पक्ष्यांना दिला, कोणत्या पक्ष्यांना दिला, ही म्हणजे त्यांना माहीत झाले पाहिजे. तिसरा गुण म्हणजे मार्केटिंग. आता हा मार्केटिंग म्हणजे कसं आहे, त्याच्या सरळ भाषेमध्ये तुम्ही माल तयार केलेला माल तो तुम्ही कुठं नेता हा, काय नेता हा, त्याचे पण तुमच्यामध्ये गुण पाहिजेत. नाहीतर काय माल तयार करायचे आणि विकता नाही यायचं, विकायचं कुठं, कुठं नाही विकायचं, कुठं विकलं पाहिजेत, कुठं नाही विकले पाहिजेत, हे तुम्हाला माहीत पाहिजेत. तुम्हाला माल धरून विकायला जायला लागलं पाहिजेत की बाबा तुमच्याकडे ग्राहक आले पाहिजेत, हे पण स्किल तुमच्यामध्ये आले पाहिजेत. हे तुम्हाला मार्केटिंग करता आली पाहिजेत. आणि ह्याच्यामध्ये एक संयम नावाचा आपण एक गुण तयार केला आहे. संयम म्हणजे कसं आहे, हा असा एक म्हणजे व्यवसाय आहे किंवा एक उद्योग आहे की याच्यामध्ये तुम्ही आज पैसे लावला तर उद्या येतील असे नाही आहे. याच्यामध्ये कसं आहे की बाबा आज तुम्ही जरी याच्यामध्ये पैसा गुंतवला तर तुम्हाला आणि पैसाच गुंतवणे हा महत्त्वाचे नाही आहे. याच्यामध्ये पैसा गुंतवून तर तुम्हाला आपला पूर्ण वेळ 6 ते 5 महिन्याची वेळ तुम्हाला इथं या उद्योगामध्ये द्यायची असते. ह्या उद्योगामध्ये तुम्ही 5 ते 6 महिने दिल्यानंतरच तुम्हाला काही एक म्हणजे थोडासे रोशनी दिसेल किंवा थोडासा दिव्याचा उजेड दिसेल, तेव्हाच तुम्हाला त्या उजेडामध्ये तुम्हाला पूर्ण प्रकाश तयार करायचा आहे आणि तेव्हाच तुम्हाला पैसा येईल किंवा एक भांडवल तयार होईल नंतरच्या स्टेपसाठी. तर मित्रांनो, हा संयम नावाचा गुण आहे, तुम्ही तो पण पाळा. आणि पाचवा म्हणजे तुम्हाला रेग्युलर टाईम देणे. एक सगळे कामं सोडून ह्या पोल्ट्री सेटसाठी किंवा पोल्ट्री उद्योगासाठी तुम्हाला रोज टाईम देणे आहेत. तर डेली टाईम देणे शक्य नसेल, म्हणजे डेली म्हणजे दिवस 24 तासामधून तुम्ही 18 तास नसतील मिळत, 5च तास द्या, पण तुम्ही त्यांना रेग्युलर टाईम द्या, रोजचा टाईम तुम्ही द्या. सगळे कामं म्हणजे नंतर करा किंवा अगोदर करून आपले कामं करा, पण पोल्ट्री सेटवर तुम्ही आपला टाईम देत जा. तर मित्रांनो, पोल्ट्री फार्म तुम्हाला सक्सेसफुली जरी किंवा यशस्वीरित्या तुम्हाला चालवायचं असेल तर हे 5 गुण तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि तुम्हाला पोल्ट्री उद्योगामध्ये तुम्हाला उतरायचे आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच सांगायचे होते. तर मित्रांनो, मिळूया आपण नंतरच्या पार्टमध्ये. तर मित्रांनो, आणखी एक तुम्हाला एक सूचना होती की आपण डेली ब्लॉग बनवायचे असं विचार केला आहे, एक मिनी ब्लॉग आणि एक लाँग ब्लॉग. तर तुम्हाला काय विचार आहे तुमचे ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जरी ब्लॉग पाहिजे असेल तर कमेंटमध्ये ब्लॉग लिहून तुम्ही आम्हाला प्रोत्साहन देऊ शकता. तर मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.